नमस्कार मंडळी, रॉयल मराठी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आपण आजच्या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री yojanadoot या योजनेअंतर्गत आपल्याला 50,000 पदाची भरती होताना दिसून येत आहे. त्याची सविस्तर माहिती आणि नोंदणी प्रक्रिया आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मुख्यमंत्री yojanadoot, महाराष्ट्र सरकारने आपल्या नागरिकांसाठी विविध कल्याणकारी योजना हाती घेतलेल्या आहेत आणि याच योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जवळजवळ 50,000 yojanadoot यांची भरती करण्यात येणार आहे. तर योजना कल्याणकारी सर्वसामान्यांच्या दारी हा उपक्रमाच्या अंतर्गत उपक्रमाचे उद्दिष्ट जर आपण बघितले तर महाराष्ट्र सरकारने आपल्या नागरिकांसाठी विविध कल्याणकारी योजना आणल्या आहेत. याच प्रयत्नाचा एक भाग म्हणून शासन आपल्या दारी हा उपक्रम थेट नागरिकांच्या दारापर्यंत पोहोचवण्यासाठी शासनाने राबवला. या उपक्रमामुळे लोकांना एकाच छताखाली अनेक योजनेबद्दल माहिती जाणून घेण्यास लाभ होत आहे. yojanadoot हा या उपक्रमाचा विस्तार आहे. त्याचा उद्देश सामाजिक बदल घडवण्यासाठी उत्सुक असलेल्या उत्साही तरुणांच्या समर्पित प्रयत्नाद्वारे जनतेपर्यंत अगदी दारापर्यंत पोहोचणे आहे. मुख्यमंत्री योजनादूतचा उद्दिष्ट आपण जर बघितलं किंवा उद्देश जर बघितला तर पुढीलप्रमाणे yojanadoot म्हणून 50,000 तरुणांना इंटर्नशिपची संधी भेटणार आहे. तर यामध्ये जे तरुण असतील त्यांना इंटर्नशिप मिळणार आहे जवळजवळ 6 महिने. या योजनेद्वारे सामाजिक बदल घडवून आणण्यामध्ये तरुणांचा सहभाग वाढणार आहे. तसेच कल्याणकारी योजनेचा लाभ जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी सरकारला या धोरणाद्वारे मदत होणार आहे. तर ही इंटर्नशिप जी आहे ती जवळजवळ 6 महिन्याची इंटर्नशिप आहे. त्यामध्ये 50,000 yojanadoot भरती केले जाणार आहेत. आणि त्यामध्ये जवळजवळ मासिक वेतन जर आपण बघितलं तर ते 10,000 रुपये आपल्याला मासिक वेतन 6 महिन्यासाठी सरकारी इंटर्नशिप मिळणार आहे. आता हे सर्व करत असताना आपल्याला कशी नोंदणी प्रक्रिया काय करायचं, आपण जर इच्छुक असाल तर आपण यासाठी नोंदणी कशी करायची आहे. योजनेचे अर्ज पोर्टलद्वारे ऑनलाईन भरता येतील, त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केलेली आहे. तर जिल्हा माहिती अधिकारी जर नोंदणी करायची असेल आपल्याला तर त्यासाठी प्रक्रिया पुढीलप्रमाणे आहे. yojanadoot पोर्टलवर DIO नोंदणीवर क्लिक करायचे आहे. सर्वात प्रथम अधिकृत व्यक्तीची माहिती प्रविष्ट करा, अनिवार्य माहिती प्रविष्ट करा आणि अर्ज सबमिट करा. सत्यापित म्हणजे आपला ईमेल ID किंवा मोबाईल नंबर चेक करण्यासाठी OTP येईल तर OTP आपल्याला परत द्यायचा आहे, सबमिट करायचा आहे. तुम्ही आपोआप लॉग इन व्हाल आणि प्रत्येक वेळी लॉग इन करण्यासाठी तुम्हाला तोच ईमेल ID वापरायचा आहे. एकदा तुमची प्रोफाईल मंजूर झाली की तुम्ही रिक्त जागा टाकू शकणार आहात. तर तुम्हाला वेबसाईट जी आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले, त्या डिस्क्रिप्शनच्या वेबसाईटवरून आपण लॉग इन करा. जर उमेदवार नोंदणी करायची असेल तर yojanadoot पोर्टलवर उमेदवार नोंदणीवर क्लिक करायचं आहे. पात्रतेशी संबंधित आवश्यक कागदपत्रे काळजीपूर्वक वाचा. नोंदणीकृत आधार क्रमांक एंटर करा. OTP पाठवलेल्या फोनची पडताळणी करा.
सत्यापनानंतर तुमचा आधारभूत तपशील प्रविष्ट करा आणि ईमेलवर पाठवलेला OTP सत्यापित करा. तुम्ही ऑटोमॅटिक त्या पोर्टलवर लॉग इन होईल. त्यानंतर तुमची शैक्षणिक पात्रता सबमिट करा, कागदपत्रे सबमिट किंवा अटॅच करा. रिक्त जागा तुम्हाला दाखवली जातील, तुम्ही जे फिल्टर करू शकता आणि त्यासाठी तुम्ही अर्ज करू शकणार आहात. इथून आपण ऑनलाईन पद्धतीने ते अर्ज पण करू शकणार आहात. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेले. त्याची पात्रता काय लागणार आहे आपल्याला ते पाहूया. वयोमर्यादेचा विचार केला तर 18 ते 35 वयोमर्यादा असणं आवश्यक आहे. शैक्षणिक पात्रता जर बघितलं तर कोणत्याही शाखेचा पदवीधर असणं आवश्यक आहे. संगणक ज्ञान असणं आवश्यक आहे. उमेदवाराकडे अद्ययावत मोबाईल असणं आवश्यक आहे. महाराष्ट्राचा रहिवासी असणंही आवश्यक आहे. उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. आता यामध्ये फायदे काय भेटणार आहेत? आपल्याला प्रत्यक्ष कामाचा अनुभव भेटणार आहे. सामाजिक बदलाचा भाग बनण्याची संधी भेटणार आहे. विद्यावेतनातून युवकांना आर्थिक सहाय्य पण मिळणार आहे. प्रत्येक महिन्याला आपल्याला 10,000 रुपयाचे विद्यावेतन यातून मिळणार आहे. शिकण्याबरोबर कौशल्याचाही आपला विकास होऊ शकतो आणि सरकारी कामाचाही आपल्याला अनुभव आल्यामुळे आपल्याला ह्याचा भावी जीवनात उपयोग होणार आहे. तर महत्त्वाचं म्हणजे ॲप्लिकेशन करत असताना उमेदवाराचे आधार कार्ड असावे व त्याच्या नावाचे बँक खाते आधारला संलग्न केले असावे, जेणेकरून प्रत्येक महिन्याला 10,000 रुपयाचे जे विद्यावेतन आहे ते आपल्याला सरकारकडून मिळत राहो. ह्या उपकरणाची सुरुवात yojanadoot उपकरणाची महाराष्ट्र शासनातर्फे 6 सप्टेंबर रोजी सुरुवात करण्यात येणार आहे. yojanadoot पदासाठी नोंदणी खुली आहे आणि आपण अर्ज लवकरात लवकर करू शकता. सरकारी विविध सरकारी उपक्रमाबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी 50,000 yojanadoot नियुक्ती करेल आणि तैनात करेल. निवड झालेल्या योजनाचा 6 महिने प्रशिक्षण आणि विद्यावेतन सरकारतर्फे डायरेक्ट सरकारतर्फे आपल्याला खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तर मित्रांनो, आपण yojanadoot जवळजवळ 50,000 योजनादूतांची भरती महाराष्ट्र शासन करणार आहे, त्याचा आपण सविस्तर अशी जाहिरात बघितलेली आहे. अधिक माहितीसाठी मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे, तर आपण लिंक एकदा वाचू शकणार आहात. आपण दिलेल्या लिंकवर जाऊन हे जे सामान्य विचारलेले प्रश्न जे आहेत ते बघू शकता. नोंदणी कशी, मला नोंदणीसाठी पैसे द्यावे लागतील का वगैरे असे प्रश्न आहेत. त्या प्रश्नाचे आपल्याला अधिक उत्तरे ते देण्यात आलेली आहेत. तर आपल्याला कोणत्याही प्रकारचे पैसे किंवा काही इथं सबमिट करायचं नाही किंवा द्यायचे नाहीत. सर आपल्याला वेबसाईटवरून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला डिटेल माहिती द्यायची आहे. तर जसं मी तुम्हाला म्हटलं, प्रत्येक महिन्याला 10,000 रुपये तुमचा आधार ज्या बँकेत लिंक आहे तिथं DBTच्या द्वारे आपल्याला विद्यावेतन मिळणार आहे. आता इथं दुसरा एक प्रश्न आहे, विद्यावेतन मिळवण्यासाठी किमान उपस्थिती किती आवश्यक आहे? तर विद्यावेतन मिळवण्यासाठी पात्र होण्यासाठी तुम्हाला महिन्यातून किमान 20 दिवस सादर करणे, म्हणजे 20 दिवस आपण त्या कामावर किंवा आपल्या ऑफिसमध्ये हजर राहणे आवश्यक आहे. असे भरपूर असे इथं आपल्याला प्रश्न दिसून येतील की आपण हे संपूर्ण प्रश्न इथं पाहू शकणार आहात आणि आपले काय प्रश्न असतील तर संपूर्ण पाहून त्याप्रमाणे जर आपण नवयुवक असाल आणि नोकरीच्या शोधात असाल तर आपल्यासाठी 6 महिने सरकारी योजनेत अंतर्गत कशा प्रकारे योजना चालल्या जातात, राबवल्या जातात हे माहिती घेण्यासाठी आपल्याला ही सुवर्ण संधी आलेली आहे. तर मित्रांनो, आपण ह्यासाठी लवकरात लवकर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या वेबसाईटवर जाऊन किंवा mahayojanadoot.org.faqs ही जी वेबसाईट मी आता इथं दाखवत आहे तुम्हाला, ह्याच्यावर जाऊन सुद्धा आपण लॉग इन करू शकणार आहात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच नवीन नवीन व्हिडिओ करता चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओ लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.